पावसामुळे माटुंग्यामध्ये काही ठिकाणी सखल भागामध्ये पाणी देखील साचलं. त्यामुळे पावसाची आता सुरुवात होता होताच पाणी सुद्धा साचू लागलेलं आहे. ठिकठिकाणून माटुंग्यामधून अशा प्रकारे ही दृश्य समोर येत आहेत. मान्सूनमध्ये काही भाग जो सखल आहे त्या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे जसजसा मान्सूनचा पाऊस जोरदार बरसेल त्याप्रमाणे प्रशासनाला सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे. तर मान्सूनपूर्व या सरी सध्या बरसत आहेत. मान्सूनचा पाऊस तर अजून कोसळायचा आहे, मात्र अशा प्रकारे रस्तोरस्ती आज माटुंग्यामध्ये जिथे सखल भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचलेलं दिसलं. त्यामुळे पुढे जेव्हा मान्सूनचा तीव्र पाऊस धारा होतील तेव्हा काय परिस्थिती उद्भवेल याचा अंदाज आत्ताच येऊ लागला. त्यामुळे प्रशासनाला तयारी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मान्सून पूर्व सरींनी अशा प्रकारे ठिकठिकाणी माटुंग्यामध्ये रस्त्यावर पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर दादरमध्ये देखील मुलांनी आज खेळण्याचा आनंद पावसामध्ये घेतला. दादरच्या शिवाजी पार्कवर सध्या अजूनही काही ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे काही शाळांना मुलांची मोठी गर्दी असते. मात्र आज सकाळचं वातावरणच वेगळं होतं, त्यामुळे मुलांनी आज पावसामध्ये खेळण्याचा आनंद घेतला. मुंबईमध्ये ठिकठिकाणी उपनगरांमध्ये आज मान्सून पूर्व सरी कोसळलेल्या आहेत. तर पावसाची ही आनंददायी खबर बात आपण पाहतोय. तर ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये देखील पाऊसधारा आता बरसणार आहेत, कारण मान्सून आता महाराष्ट्राच्या वेशीवर आलेला आहे.